तर Parth Pawar प्रकरणामध्ये आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी काही नवे दावे केलेत. पार्थ पवारांना एकवीस कोटी किंवा बेचाळीस कोटी नाही तर तब्बल एकशे पंचाहत्तर कोटी रुपये भरावे लागतील असं म्हणणं आहे कुंभार यांचं. दीडशे ते एकशे पंचाहत्तर कोटी रुपयांचा Nazrana पार्थ पवारांना भरावा लागेल असंही ते म्हणतात. व्यवहार रद्द करण्यासाठी शीतल तेजवानींना देखील समक्ष यावं लागेल. दिग्विजय पाटलांनाही समक्ष हजर राहणं हे बंधनकारक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. व्यवहार रद्द झाला असला तरीही पोलीस कारवाई थांबवता येणार नाही असं देखील Vijay Kumbhar यांनी म्हटलंय.
आपण बोलणार आहोत R T I activist Vijay Kumbhar यांच्याशी.
खरं तर हा व्यवहार तसा रद्द होतच नाही मुळात. तुम्ही जर ज्या अधिकाऱ्याने हा गुन्हा दाखल करण्यासाठी, आपण सगळं फक्त स्टॅम्प ड्युटीवर कॉन्सन्ट्रेट झालोय, पण ज्या अधिकाऱ्याने हा गुन्हा रद्द करण्यासाठी जे पत्र दिलंय त्याच्यात आणखी एक शब्द आहे Nazrana, त्याच्यावर अजून कुणाचं लक्ष गेलेलं नाही. तो जर Nazrana तीनशे कोटी गृहीत धरली, प्रचंड मोठी किंमत आहे तरी तीनशे कोटी आपण गृहीत धरूया, तरी त्याच्यावर साधारणपणे मग दीडशे पावणे दोनशे कोटी रुपये Nazrana प्लस एकवीस कोटी रुपये अशी सगळी अमाऊंट भरावी लागेल. त्याच्यामुळे आणि असा व्यवहार रद्द होत नाही. व्यवहार अगदी मंत्री असले आणि मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या सांगण्यावरून किंवा अधिकाऱ्यांच्या मनमानीने हे व्यवहार रद्द होत नाहीत. याच्यासाठी कायदा आहे आणि कायदा असं सांगतो की अशा प्रकारे एकदा दस्त नोंदला की तो एकतर रद्द करण्याचा अधिकार फक्त कोर्टाला आहे किंवा दोन्ही पार्ट्यांनी मिळून स्वतः जाऊन Cancellation Deed करणं. डीड
म्हणजे दोन्ही पार्टी तिथं उपस्थित पाहिजेत, म्हणजे Digvijay Patil तिथं उपस्थित हवेत, Sheetal Tejwani पण उपस्थित हवेत, ते सगळे त्या दुय्यम निबंधक कार्यालयात हजर हवेत.
हा एकाच्या पार्टीने होत नाही, ते शीतल पाहिजे अगदी अगदी शंभर हजर राहून तिथे जाऊन त्यांनी ते Cancellation Deed, आमचा व्यवहार रद्द झाला असं करावं लागेल, पण Stamp Duty भरावी लागेल, तर ती काही चुकत नाही. त्याच्यामुळे हा व्यवहार रद्द झाला असं जरी म्हटलं असलं तरी तो व्यवहार अजून जोपर्यंत कागदावर रद्द होत नाही तोपर्यंत त्याचं डॉक्युमेंट तसंच राहणार, त्याला कायदेशीर स्वरूप तसंच राहणार. त्याच्या अनुषंगाने आणखी काही गुन्हे झाले तर या सगळ्यांनी ज्यांनी हे केलंय त्यांचीच ती जबाबदारी राहील, एवढं मात्र याच्यामध्ये निश्चित आहे.
परंतु आता ते शीतल तेजवानीचा थांगपत्ता लागत नाहीये म्हणतायत पोलीस इकडं, आणि मग आता ती हजर राहणार म्हणतायत, मग काय नेमकं आता कसं होणार आहे सगळं? आता पोलिसांना तर तिला आणून आणावं लागेल समोर.
ज्यांनी हे केलं त्यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. एकीकडे आमचा संबंध नाही म्हणायचं आणि अशा प्रकारच्या एकदा उघडकीला आला की मग ते गुन्हे रद्द करायचे, व्यवहार रद्द करायचे, हे सगळं चुकीचं आहे. त्याच्यामुळे कशा पद्धतीने आणणार?